रायगडमध्ये महायुतीचे अ, उमेदवार सुनील तटकरेजी हे त्र्याऐंशी हजार मताने निवडून आलेले आहेत. आज आपल्यासोबत शिवसेनेचे प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले हे चर्चेला सामील आहेत. त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया घेऊ. सेठ, अ, काय सांगाल, आज त्र्याऐंशी हजार मताने अ, सुनील तटकरे निवडून आले?
त्र्याऐंशी हजार मताने <clears throat> निवडून आलेले आहेत. पहिलं कार्यकर्ते, पदाधिकारी यांचं अभिनंदन करतो, उमेदवारांचं अभिनंदन करतो आणि मतदारांचं, कारण मतदार बांधवांनी हा जो काय आपला गड राखला त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. खास करून अलिबाग, पेण, श्रीवर्धन आणि थोड्या प्रमाणात महाड विधानसभा या चार विधानसभा मतदारसंघाने हा लीड दिलेला आहे. पुढचा दापोली आणि गुहागर इकडून आपण मायनस होतो, त्याची संपूर्ण भर काढून त्र्याऐंशी हजारच्या वरती आम्ही विजय मिळवलेला आहे. जी काय काम करण्याची पद्धत तटकरे साहेब किंवा आम्ही जी काय अवलंबली त्याचा उपयोग आम्हाला झाला असं म्हणावं लागेल. माझ्या मतदारसंघातून आणखीन लीड हवा होता, परंतु मुस्लिम बांधव, बौद्ध समाजाचे बांधव आणि काही कुणबी समाजाचे बांधव काय यांच्या मनावरती काय परिणाम झाला आम्हालाही कळलं नाही. मुस्लिम बांधवांच्या मनावरती परिणाम झाला की मोदी साहेबांच्याबद्दल, आम्ही तटकऱ्यांना मत दिलं का ते मोदी साहेबांना जाईल, ही एक त्यांची धारणा पूर्ण देशामध्ये, असं नाही की महाडमध्येच किंवा रायगडमध्ये. आणि बौद्ध समाजाचे काही साधी लोकं होती, त्यांचं म्हणणं आलं की संविधान बदलतील, चारशे पारचा नारा देत आहे तो संविधान बदलण्यासाठी. म्हणजे हे जे काय मनामध्ये थोडंसं त्यांच्या हे तयार झाल्या भावना, आणि मग काही सामाजिक बेसवरती माझ्या मतदारसंघातनं <clears throat> Dapoli, Guhagar या मतदारसंघातनं काही मतं गेली, नाही म्हणता येणार नाही आहे, कारण गीते साहेबांचा कोणाशीही कसलाही संबंध नाही, कोणाच्या सुखदुःखात नाही, कोणाच्या अडीअडचणीत नाही, कोणाला एक रुपयाची मदत नाही, तरी पण केवळ समाजाच्या बेसवरती त्यांनी दिलेली ती मतं होती. नाहीतर त्यांना विचारा त्यांच्या कुठल्याही समाज बांधवाला व तुझ्या कधी प्रसंग आला आहे आणि भरतशेठ नाही उभा राहिला आणि गीतेसाहेब राहिला असं त्यांनी विचारा. दुसरा मुद्दा, जे आम्हाला जे काय बाटलीत बंद करून टाकणार होते त्यांना रायगडच्या जनतेने बंद करून टाकलं. आता काय ती बाटली परत उघडायला असं मला वाटत नाही आहे. म्हणजे याचा अर्थ की कोणी बोलताना काय विचार करायला पाहिजे हे जनतेने दाखवून दिलं.
एन डी एचं सरकार तर येतच आहे, परंतु भारतीय जनता पार्टीने नारा दिला होता की फुलफिलमध्ये एक हाती सत्ता येईल, पण ती पण येऊ शकलेली नाही आहे.
हम्म.
याचा अर्थ प्रत्येकाने ओळखायला पाहिजे आणि त्याप्रमाणे चालायला पाहिजे, कारण जनता सुज्ञ आहे एवढं आपल्याला कळतं आहे. बाकी जे काय आता सत्ता आलेली आहे एन डी एची, त्यांनी व्यवस्थित त्याचा वापर करावा आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन येणाऱ्या पुढच्या विधानसभेला या मंडळींनी व्यवस्थित चालावं. ध्रुवीकरण झालं नाही म्हणता येणार नाही आहे, <clears throat> काही आमच्या बाजूने काही त्यांच्या बाजूने अशा अनुषंगाने, आणि त्याच्यामुळे ते कधी झालं असेल, जसं आमचं पण झालंच, कारण आम्ही पण पंधरा सीट लढवल्या होत्या, आमच्या सात सीट आल्या.
हम्म.
त्याने तेवीस लढवल्या, बावीस का तेवीस लढवल्या होत्या, त्यांच्या नऊ सीट आल्या.
बावीस लढवले. हम्म.
तर ठीक आहे, शेवटी मतदार राजा त्याच्या मनात काय असू शकतो कोण सांगू शकत नाही. आहे ना, काही प्रमाणात झालं आहे, पंकजा मुंडेताईंच्या झालेलं आहे, नाकारता येणार नाही.
हम्म. हां. तर अ, हे होते आता आपल्यासोबत शिवसेनेचे अ, पक्षप्रमुख आमदार भरत गोगावले. यांनी सांगितलं की मराठा फॅक्टर अ, काही प्रमाणामध्ये बी जे पीला धोकादायक ठरला.
त्यांना.
स्वराज लाईव्हसाठी तुकाराम साळुंखे, महाड.
हा, ते.